गणपती आलेत. आता मंडळाची पोरं वर्गणी मागायला येतील. त्यांना 100, 200, 500, 1000 तुमच्या इच्छेनुसार वर्गणी देत जावा. कारण ती वर्गणी घेऊन ते स्वतःसाठी इमले माड्या बांधत नाहीत, तर तुमच्या आमच्यासाठीच प्रसाद बनवतात, तुमच्या आमच्यासाठीच एखादा प्रवचनाचा कार्यक्रम ठेवतात, तुमच्या आमच्यासाठीच एखादा उपक्रम राबवतात. त्यामुळे वर्गणी द्यायची इच्छा असेल तर वर्गणी द्या, पण काहीही बोलून त्यांचा अपमान करू नका. लायकी नसेल तर वर्गणी देऊ नका, पण त्यांना हाडतूड करू नका. समजलं? तुमचे 2-5 रुपये घेऊन ते काही श्रीमंत होणार नाहीयेत, स्वतःसाठी गाड्या घेऊन हिंडणार नाहीये. त्यामुळे इच्छा असेल तर वर्गणी द्या आणि लायकी नसेल तर वर्गणी देऊ नका, पण त्यांचा अपमान करू नका. समजलं? जय गणेश.